ज्यावेळेस सर्व्हिसला होतो त्यावेळेस आमच्या जागी कोणतरी लागायचं, म्हणजे रिप्लेसमेंट.
नाही धरतो. हा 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 रिप्लेसमेंट, सुट्टीवर जायला, <laughs> रजेवर असताना.
हो, हा, सुट्टीवर जायसाठी.
बर.
तर पहिल्याच वारीच्या वेळेस मी निश्चय केला की ज्या दिवशी ऑफिसर म्हण की तुम्हाला सुट्टी नाही त्या दिवशी राजीनामा द्यायचा नोकरीचा. पण त्या पहिल्याच वारीचा असा अनुभव आला मला की ऑफिसर दुसऱ्या वारीपासून म्हणायचे तुम्ही कधी जाणार आहे चाकणकर, मग आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला ॲडजस्टमेंट होईल. तर आम्ही प्रत्येक वारी पुण्यातून वारी निघली की तिथून सुरू करीत होतो. पण आता आमचा जोडीदार थोडा कमकुवत झाला, त्याच्यामुळं मग आता आम्ही ह्या वारीला असं ठरवलं, आमची 25 वर्ष पूर्ण वारी झाली नोकरीला असताना.
हा हा बरोबर बरोबर. अच्छा.
आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व्हिसवाले दोघं बी.
मग आता तुम्ही थोडं जवळ या. थांबा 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 थांबा. तुमचं तर वय किती आहे?
माझं वय आता 64 चालू झाले.
दोघांचं सारखंच, आम्ही एका दिवशी
तुमचं वय किती आहे?
एकाच दिवशी रिटायर झाले, एकाच दिवशी
रिटायरमेंट झालेले.
तुम्ही काय करायचा?
रिटायरमेंट आहे. मी आरोग्य खात्यात होतो, TO म्हणून, टेक्निकल ऑफिसर म्हणून आरोग्य खात्यात मी नोकरी केलेली आहे.
बर. तुम्ही?
मी आकाशवाणी पुणेमध्ये होतो.
बर बर.
शिवाजी.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू.
मित्रो नमस्कार. पालखी काही दिवसात, अवघ्या काही दिवसात पंढरपुरात पोहोचेल. आपण चंद्रभागेच्या तीरावरती आहोत, चंद्रभागेच्या काठावरती आहोत मित्रांनो. हे तुम्ही सगळे वारकरी पाहताय, स्नान करतात आहे, कोण अंग पुसतंय मित्रांनो. हे बघा इकडे. म्हणजे हे सगळं सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, सगळं विसरून जात, धर्म, प्रांत, भाषा, आचार, विचार, संस्कार, संस्कृती, काळा गोरा, गरीब श्रीमंत, हे सगळं विसरून हे भक्त, हे वारकरी या वारीमध्ये सहभागी होत असतात. तुम्ही जर असा प्रश्न विचारला की पंढरपुरामध्ये नदीच्या काठी काय सुरू आहे, तर आनंदानं वारकऱ्यांचं स्नान सुरू आहे. ते स्नान करून ओल्या अंगाने या पांडुरंगाचं दर्शन घेणं हे म्हणजे पर्वणी मित्रांनो. जगातलं सर्वात मोठं सुख आहे. अशा वारकऱ्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय. कुठून?
माझे रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी. गळ्यात तुमच्या माळ दिसते.
हो हो.
किती वर्षापासून वारी करताय?
फार फार जुनं.
हा,
ते सांगावं लागत नाही.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
बोला माऊली.
कुठून आला?
मी बाणेरहून आलो.
पुणे बाणेर.
पुणे बाणेर. हा.
हे पुण्यामध्ये सगळे आता म्हणजे असं वातावरण झालंय की मुंबईसारखी परिस्थिती झाली पुण्याची.
हो हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही तर मला वाटतं गाववाले दिसताय तिथले.
मी बाणेरवाल्याच आहे, गावालाच आहे.
गावालाच आहे.
हा हा हा.
मग मला सांगा, अलीकडच्या काळामध्ये भक्तीपासून काही मंडळी आपण लांब जाताना पाहतो, है की नाही?
आहे ना, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा,
पण भक्तीशिवाय माणसाला गत्यंतर नाही, मुक्तीच नाही.
भक्तीशिवाय मुक्तीच नाही. हा हा हा.
बोला जरा,
एक अभंग म्हणू एक.
म्हणा ना, म्हणा म्हणा.
आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागाली ग पुंडलिक, चंद्रभागाली ग पुंडलिक कामधेनु कल्प तरु चिंतामणी कामधेनु कल्प तरु चिंतामणी आवडीचा धनी पुरवितो आवडीचा धनी पुरवितो कामधेनु कल्प तरु चिंतामणी कामधेनु कल्प तरु चिंतामणी तुका म्हणे जीवा सुख झाले फार तुका म्हणे जीवा सुख झाले फार नावडे भूक तान काही नावडे भूक तान काही कामधेनु कल्प तरु चिंतामणी कामधेनु कल्प तरु चिंतामणी आवडीचा धनी पुरवितो आवडीचा धनी पुरवितो कामधेनु कल्प तरु चिंतामणी. जय हरी.
खूप छान, जय हरी. मला सांगा, आत्ता जो तुम्ही अभंग म्हटला हो तुकाराम महाराजांचा आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा?
हां, तुकाराम महाराजांचा.
तुकाराम म्हणजे हा भक्त ह्या ज्या अभंगातून संदेश दिला त्यांनी, काय दिला संदेश?
पंढरीच्या आणि चंद्रभागेचं वर्णन केलेलं आहे.
कसं जरा सांगा मला, फोडून सांगा.
हा चंद्रभागा आली की पण चंद्रभागेचं जे पात्राचे वर्णन केलेलं आहे आणि पुंडलिकाचं वर्णन केलेलं आहे.
हां हां हां
हां, फक्त साठी
पुंडलिकाच, भक्त पुंडलिका
ती परब्रह्म आले का?
हा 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 तुम्ही पण पुण्याचेच आहात?
आणि बरोबरच आहे.
आम्ही मित्रच आहे,
आणि हा
मित्रच आहे.
आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व्हिसवाले दोघं बी.
मग आता तुम्ही थोडं जवळ या. थांबा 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 थांबा. तुमचं तर वय किती आहे?
माझं वय आता 64 चालू झाले.
दोघांचं सारखंच.
तुमचं वय किती आहे?
आम्ही एका दिवशी रिटायरमेंट झालेले आहे.
एकाच दिवशी रिटायर झाले, एकाच दिवशी रिटायरमेंट आहे.
तुम्ही काय करायचा?
मी आरोग्य खात्यात होतो, TO म्हणून, टेक्निकल ऑफिसर म्हणून आरोग्य खात्यात मी नोकरी केलेली आहे.
बर, तुम्ही?
मी आकाशवाणी पुणेमध्ये होतो, शिवाजीनगरला.
बर बर बर. मग आता तुम्ही तर आकाशवाणीमध्ये होता, मग तुम्हाला तर बोलण्याबद्दल काय जास्त सांगायची गरज नाही.
नाही पण ज्या
तुम्ही आरोग्य विभागात होता.
हा,
प्रमुख सेवांपैकी एक आरोग्य सेवा आहे. वारकऱ्यांची हजारो जण म्हणजे पैशाने आणि श्रीमंत असणारी माणसं मनाने साधी होऊन इथं खूप मोठं दान करतात.
दान.
जरी ते सांगत नसले तरी खूप मंडळी इथे दान देत असतात. सुख सुविधा, कोणी बँडेजच्या पट्ट्या देत असतं, कोणी मलम देत असतं. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
आता हे पहा, जे जो जो त्याच्या ऐपतीप्रमाणे ही पांडुरंगाची सेवा करतो, ही एक सेवा म्हणूनच हे लोक करत असतात. कितीही श्रीमंत असो इथे या रे या रे लहान थोर अवघे नर नारी, हे म्हणजे जसं आहे लहान थोर या इथं कुणाचाच भेदभाव नाही. याप्रमाणे पांडुरंगाची वृत्ती आहे. मी तुम्हाला एक तुकडोजी महाराजांचा अभंग म्हणतो. ह्याने तुकाराम महाराजांचा म्हणला, मी तुकडोजी महाराजांचा म्हणतो.
तुकाराम महाराज म्हणा ना.
तुकडो
हा म्हणा म्हणा, मी धरतो, म्हणा.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
वा
भक्ती म्हणे तू चाल पुढे, भक्ती म्हणे तू चाल पुढे, संसार म्हणे तू ये इकडे, संसार म्हणे तू ये इकडे, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
वा.
भक्ती करोनी पोट भरे, भक्ती करोनी पोट भरे, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
वा वा वा. रामकृष्ण.
माऊली आमची 25 वर्ष सेवा झाली,
25 वर्षे वारी झाली.
पण माझ्या जरा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे यामुळे मी 15 दिवस इथंच मुक्काम इथंच करणार आहे,
आम्ही आता 15 दिवस इथे मुक्कामाला आलोय. 15 दिवस
<laughs> बर.
पंढरपूरलाच मुक्काम करणार आहे, कारण चालायला जमाना, त्यामुळं तर
आता रिटायर. अहो आम्ही
हा, मग राहायची सोय कशी?
आपली नाही
लॉज वरती पाहुणे?
नाही नाही आमचं मठ आहे मोठा.
नाही लॉज आमची धर्मशाळा आहे, धर्मशाळा आहे, तिथंच राहायचं.
बर.
हा,
रोज सकाळी प्रदक्षिणा करायची, हरिपाठ करायचा, संध्याकाळचं काकड आरती करायची, नामस्मरण जे दिंडीमध्ये जे होतं ते नामस्मरण पूर्णपणे दिवसभर इथंच करायचं, अशी आमची संकल्पना आहे.
काकडा आरती करायची दिवसभर आपलं ते येतात.
खूप छान, खूप छान. तुमचं नंदनवन सुरू आहे.
हो हो,
आम्ही ज्यावेळेस सर्व्हिसला होतो त्यावेळेस आमच्या जागी कोणतरी लागायचं, म्हणजे रिप्लेसमेंट.
नाही धरतो. हा हा हा. रिप्लेसमेंट, सुट्टीवर जायला, <laughs> रजेवर असताना.
हो, हा, सुट्टीवर जायसाठी.
बर.
तर पहिल्याच वारीच्या वेळेस मी निश्चय केला की ज्या दिवशी ऑफिसर म्हण की तुम्हाला सुट्टी नाही त्या दिवशी राजीनामा द्यायचा नोकरीचा.
हा
पण त्या पहिल्याच वारीचा असा अनुभव आला मला की ऑफिसर दुसऱ्या वारीपासून म्हणायचे तुम्ही कधी जाणार आहे चाकणकर, मग आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला ॲडजस्टमेंट होईल. तर आम्ही प्रत्येक वारी पुण्यातून वारी निघली की तिथून सुरू करीत होतो. पण आता आमचा जोडीदार थोडा कमकुवत झाला,
थोडं पाहायला लागलं.
हा हा.
त्याच्यामुळं मग आता आम्ही ह्या वारीला असं ठरवलं, आमची 25 वर्ष पूर्ण वारी झाली नोकरीला असताना.
बरोबर बरोबर.
आता 3 वर्ष आमची नोकरी संपलेली आहे. तर आता ह्या वर्षी आम्ही असं ठरवलं की आपलं 15 दिवस देवासाठी इथंच घालवायचे. बरं, आमच्या प्रपंचाचा व्याप भरपूर आहे, आम्ही शेतकरी वर्ग आहे.
<laughs> बर.
हा, आमची शेतीवाडी भरपूर आहे. तसं काय आता शेतात माझ्याकडे द्राक्षे, आंबा, आणि तूर म्हणजे ही याची ही पीक नाही, इथं माझं नगर जिल्ह्यात आहे.
काय आहे शेतात? हे सगळं कुठं आहे? बालेवाडीला? यांचं गाव नगर जिल्ह्यात आहे.
नाही नाही, पुन्हा आम्ही बाणेरचेच आहे, पण शेतीवाडी बाहेर घेतलेल्या.
हे आम्ही बाणेरचेच आहे.
शेतीवाडी, हा, शेतीवाडी बाहेर घेतलेल्या.
असं झालंय का? बर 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 बर. हा हा हा.
त्याच्यामुळं आमच्या प्रपंचाचा व्याप जरी असला तर आम्ही ते सगळं पांडुरंगावर सोडून येतो.
बर. आता द्राक्षे लावले तुम्ही.
हा, इथं म्हणजे हा.
सांगली जिल्ह्यातलं तासगाव म्हणून एक गाव आहे, तुम्हाला माहित असेल.
हो हो हो, ते द्राक्षाला प्रसिद्ध आहे, मोठं गाव आहे.
द्राक्षेचं आशिया खंडातलं सगळ्यात मोठं द्राक्ष.
हा.
तुम्ही जे ब्रीड तयार केलं द्राक्ष, ते तिथून केलं की?
आम्ही काय केलं, त्याचे कलम करतात.
बरोबर.
हा, आणि ते आम्ही तिकडनंच आणले आणि इथं रोपं तयार करून आता माझी बाग आहे 5 वर्षाची.
किती एकर बाग आहे?
माझी 3 एकर द्राक्षाची बाग आहे, 2 एकर आंब्याची बाग आहे.
आंबा कोणत्या ब्रीडचा आहे?
केशर.
केशर आंबा आहे, सगळ्यांचा आवडता आहे.
हो.
बर, ठीक, लक्षात घ्या मित्रांनो, भक्ती आणि संसार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हटलं तर काय हरकत नाही.
हा हा. हा, दोन बाजू नाही हो.
बरं, अगदी.
बोला त्याबद्दल जरा.
हा, आम्ही आता हा संसार आहे ना, आता हे 3 हप्ते आम्ही आता रिटायर झाल्यानंतर प्रत्येक महिन्याची वारी करतो.
हा,
प्रत्येक एकादशीला वारीला असतो आम्ही इथं.
दर महिन्याला वारीला असतो आम्ही.
प्रत्येक एकादशीला वारी करायला येतो.
मुक्कामी यायचं, दुसऱ्या दुवादा सोडून घरी जायचं.
घरी जायचं म्हणजे दरवर्षी एकादशी येतो.
नीती नियमाने आम्ही चाललाय रिटायर झाल्यापासून.
रिटायर झाला ना तर आम्ही नवीन नियम पकडला की दरवर्षी यायचो. तर आता रिटायर झालो, मोकळा आहे प्रपंच, तर आपला काम तर प्रपंच तर चालूच आहे आणि आपल्या वाचून प्रपंच राहणार नाही.
निवांत आहे.
कधी आपण असलो तरी राहणार नाही, नसलो तरी राहणार नाही. त्याच्यामुळे ते प्रपंचाला आम्ही तेवढा सुट्टीच देतो पूर्ण 3 हप्ते आता सुट्टी आहे. म्हणजे
समजा हा विठुरायाच्या भक्तीचं या वारीचं जर वर्णन शब्दा पलीकडे करायचं म्हटलं तर कसं करावं?
शब्दापलीकडे म्हणजे शक्ती आणि भक्ती एकत्र आली तर ही वारी होती.
हा, शक्ती म्हणजे काय आणि भक्ती म्हणजे काय तुमच्या दृष्टीनं?
शक्ती आणि भक्ती पाहिजे. शक्ती म्हणजे आता तुम्हाला भक्ती जर तुम्ही करीत असाल तर बरोबर आपल्या अंगात संचारून येते ही शक्ती.
उत्साह.
हा हा उत्साह भर ऑटोमॅटिक भरून येतो, त्याला शक्ती म्हणायची. आणि ही भक्ती आपली चालूच असते, फक्त नामस्मरण करायचं, ह्याच्यात दुसरं काहीच करायचं नाही, नामस्मरण.
अलीकडच्या काळात तरुण पिढी मनोरंजनाची साधनं बदलली. म्हणजे तुम्ही आता वीणा म्हणा, संगीताच्या मैफली व्हायच्या पूर्वी राजे राजवाड्यांच्या दरबारामध्ये, आता मनोरंजनाची साधनच बदलली.
हो हो हो, अगदी बरोबर.
म्हणजे रील्सवरचा अर्धनग्न नाचणारी ते धांगडधिंगा सुरू झाला, धाड धाड काहीतरी वाजते, मुलं त्याच्यावरती नाचते. पण तुम्ही टाळ चिपळ्यावरती नाचणारा काळ बघितलाय, काय
हो,
हो आहे ना, अजूनही
सांगा?
हे बघा आता माझ्या घरी आहे ना, आता
आहे ना.
हा, बर
माझी 2 महिन्याची नात आहे. बघा आम्ही कसं डेकोरेशन कसं केलंय बघा, तुम्ही तुमच्या व्हिडिओ घेताला असं केलेलं आहे, म्हणजे स्वतः आम्ही घरी केलेलं आहे. माझी नात आता 2 महिन्याची आहे, पण आम्हाला ही एवढी आवड आहे की तिला तुळस घेऊन चालल्यासारखा व्हिडिओ काढलाय मी.
बर, हा
आणि विना शेजारी, विना, टाळ, पांडुरंग, हे एक बैलगाडी, शेतकरी असल्यामुळे बैलगाडी, हे सगळं नैसर्गिक सगळं ज्ञानेश्वरी हे सगळं ठेवून व्यवस्थित तिचा फोटो काढला.
साईडला विना टाळ.
आणि 2 महिन्याची आहे, पण ती असं वाटतं की ती चाललेलीच आहे तुळस घेऊन.
हा. आता एक लक्षात घ्या, मला तुम्हाला एक सार प्रेक्षकांना सांगायचं आहे मित्र, त्यांनी त्यांच्या नातीवर तो संस्कार आहे एक प्रकारचा, या पिढीकडून त्या पिढीकडे दिलेला वारसा आहे मित्रांनो.
अहो, फाटके कपडे घालून तर स्टाईल म्हणणारे तर खूप जण आहेत, पण डोक्यावरती तुळस आणि नऊवारी साडीची परंपरा देणारी ही आजोबा मंडळी आहे. बर, पुढे.
हा, आता म्हणजे आमचे तिसरी पिढी आहे ही.
हा.
माझ्या म्हणजे वडील पायीवारी करायचे, वडील परतीची वारी करायचे, म्हणजे विनेकरी होते आमचे वडील.
हा. बर.
नांदेडकर दिंडी क्रमांक 15 माऊली संघ असायचे. तर वडील पायीवारी, वडील बी सर्व्हिस केलं, वडील सर्व्हिस केलेले आहे. आमचे वडील अंगठा बहादूर होते, पण त्यांना ज्ञानेश्वरी पूर्ण मुखोगत होती. अंगठा बहादूर होते, मुखोगत होती ज्ञानेश्वरी.
खूप छान, खूप छान. तुम्ही सगळेजण भरभरून बोलला, तुमच्या सगळ्यांचे आभार.
हो हो हो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
तर मित्रांनो, हे आपण वारीतलं वातावरण बघितलं. त्याला दोन मित्र भेटले ज्यांचं वय जवळजवळ 60 ते 65 आहे. 25 ते 30 वर्षापासून ते वारीची परंपरा जपतात आहे. सुट्टीच्या काळामध्ये जर सुट्टी मिळाली नाही तर नोकरीला राजीनामा देईल, इतकं त्या विठुरायावरती प्रेम असणारी मंडळी आपल्याला या चंद्रभागाच्या तीरी पाहायला मिळाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे वारकऱ्यांचं प्रेम तुम्हाला कसं वाटलं, कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.